रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण पाहतो आहे की मृत्यूला जिंकणार मृत्यू लोकामध्ये कोण आहे, कोण आपल्या मृत्यूला जिंकू शकतो? तर मुंगीपासून ते ब्रह्मदेवापर्यंत सर्वच जण काळाच्या घशामध्ये जातात. पंचमहाभूते सुद्धा काळाच्या तडाख्यातून सुटलेली नाही. असा हा काळ कोणाच्या ताब्यात राहतो? तर ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी 10व्या अध्यायामध्ये काही ओव्या आपल्याकरता सांगितलेल्या आहेत. पैगा संसारा माझारी, द्वंद्व तो मी अवधारी, मशका लागोने ब्रह्माविरी, ग्रासिता तो मी. मेरु मंदारादिकी सर्वी, सहित पृथ्वी ते विरवी, जो कारण वाते ही जिरवी, जेथेचा तेथे. तर हा जो काळ आहे, हा काळ कोणालाही सोडत नाही. काही लोक व्यवहारात चतुर असतात, पण मृत्यूच्या बाबतीत चतुरपणा चालत नाही. त्या ठिकाणी प्रत्येकाला सामोरं जावं लागतं. याकरता मृत्यू कसा आपल्याला गाठतो याचं एक उदाहरण द्यायचं म्हणजे, एका गावामध्ये ब्राह्मण राहत होते आणि दुपारच्या वेळेला एक ब्राह्मण श्रीमंत घरातला मुलगा विहिरीवर स्नान करण्याकरता आलेला होता. आणि थोड्या वेळानंतर त्या ठिकाणी ब्राह्मणाला ते स्नान करताना मुलगा दिसला, तर त्या ठिकाणी अचानक एक पिवळा नाग त्या ठिकाणी आला आणि त्याने त्या श्रीमंताच्या मुलाला दंश केला. ब्राह्मणाच्या समोर मुलगा तडफडून मात्र मेला आणि नाग बाजूच्या डोंगरात निघून गेला. आता ब्राह्मणाने त्या नागाचा पाठलाग केला. मग थोड्या वेळाने ब्राह्मणाला वाघ दिसला. त्या वाघाने एक कोल्हा आणि एक ससा मारला आणि नंतर पलीकडे जाऊन यमदूताचं रूप घेतलं.
पळत पळत ब्राह्मण पुढे आले आणि म्हणाले, माफ करा, आपण प्रथम नाग, नंतर वाघ, आता यमदूत झालात, असं का केलं? मग यमदूत सांगू लागले, श्रीमंताच्या मुलाचा मृत्यू नागामुळे होणार होता, कोल्ह्याचा सशाचा मृत्यू वाघामुळे होणार होता, म्हणून मी पहिला नाग झालो, नंतर वाघ झालो, आता माझं काम संपले, मी निघालो, म्हणून मी आता यमदूत झालो. ब्राह्मण म्हणाले, माझा मृत्यू कशामुळे होणार आहे? यमदूत म्हणाले, असं आम्ही कोणाला सांगत नाही, पण आपण पाठलाग केलात म्हणून सांगतो, तर तुमचा मृत्यू पाण्यातील मगरीमुळे होणार आहे, मगर आपल्याला खाऊन घेणार आहे. असं सांगून यमदूत निघून गेले. ब्राह्मणांनी विचार केला की आता आपण महाराष्ट्रात राहायला नाही पाहिजे, या ठिकाणी अनेक नदी तलाव आहेत, म्हणून ते राजस्थानात निघून गेले. राजस्थानात गेल्याच्या नंतर एका राजाच्याकडे ते कारकुनाची नोकरी त्यांनी करायला सुरुवात केली. आणि मग काही दिवसांनी त्या राजाच्या मुलाचा विवाह ठरला, पण ती मुलगी होती महाराष्ट्रातली. मग राजाने सांगितलं की आपल्याला महाराष्ट्रामध्ये जायचंय. ब्राह्मण बुवा म्हणाले, मी काही येणार नाही, मला पाण्यापासून भीती आहे. मग राजाने सांगितलं की आपला हिशोब कोण लिहिणार, तुम्हाला यायलाच लागेल, तुमच्यासाठी मी वेगळं सैन्य तयार ठेवतो तुमच्या सुरक्षेकरता. मग तयार झाले आणि महाराष्ट्रात आल्याच्या नंतर तिसरा मुक्काम एका नदीच्या काठी पडला. नदीला खूप पाणी होतं आणि मग त्या नदीच्या काठावरती मुक्कामाला थांबले असताना राजांना एक व्यक्ती भेटण्याकरता आली आणि त्यांनी सांगितलं, मला 10 तोळे सोनं दान करायचं आहे ब्राह्मणाला. मग राजाने सांगितलं, आमच्याकडे आहेत ब्राह्मण आहेत, त्यांना तुम्ही दान करू शकता. मग ब्राह्मणांना बोलवण्यात आलं आणि सांगितलं, आपल्याला 10 तोळे सोनं दान करायचं आहे. मग त्यांनी सांगितलं, मी घेतो, पण काही आट असेल तर मला अगोदरच सांगा. श्रीमंत माणूस म्हणाला, आट एवढीच आहे, छाती एवढ्या पाण्यामध्ये मी दान देणार आहे. ब्राह्मण घाबरले. राजा म्हणाला, 10 तोळे सोनं सोडू नका, मी आपल्याला संरक्षण देतो, आपल्या भोवताल 100 सैनिक मी ठेवतो, मगर जर आली तर ते तोडून टाकतील. काका घाबरत घाबरत तयार झाले. श्रीमंत माणूस व काका नदीत छाती एवढ्या पाण्यात उतरले.
बाजूला तलवारी घेऊन उभे सैनिक होते. श्रीमंत माणसाने हातातील 10 तोळे सोन्याकडे पाहिलं. काकांना पाहून म्हणाले, काका आठवते का, आपली 10 वर्षापूर्वी भेट झाली होती. एकाकी श्रीमंत माणसाचे रूपांतर मगरीत झालं. मगरीनं काकाला गिळून घेतलं. मगर गायब झाली. एकाही सैनिकाच्या लक्षात आलं नाही. तात्पर्य म्हणजे काळ कोणालाही सोडत नाही. जीवाची कथा सोडली तर देवाला सुद्धा काळाच्या प्रभावाला सामोरं जावं लागतं. प्रभू रामचंद्राने 11,000 वर्ष राज्य केलं, पण एक दिवस त्यांनाही जावं लागलं. पण असा हा काळ कुणाच्या ताब्यात आहे तर तो संतांच्या बाबतीत मात्र वेगळी भूमिका तो काळ घेतो. ज्ञानोबारायांना नेण्याकरता जेव्हा यमराज आले तेव्हा निवृत्तीनाथ महाराजांनी 2 बोटं दाखवली. यमराज परत गेले. 2 वर्षांनी पुन्हा परत आले. सोपान काकांनी 2 बोटं दाखवली, पुन्हा यमराज परत आले. आणि नंतर आल्याच्या नंतर मुक्ताबाईंनी त्यांना खडसावलं, सांगितलं 2 बोटं वर केली याचा अर्थ तुम्हाला कळत नाही. ही 2 बोटं म्हणजे काय आहेत तर जोपर्यंत चंद्र आणि जोपर्यंत सूर्य हे दोघे उगवतात मावळतात तोपर्यंत इकडे फिरू नका. यमराजाने खाली मान घातली आणि त्या ठिकाणाहून ते निघून गेले. एवढी ताकद जर कोणात आहे तर ती संतामध्ये आहे. जगाला काळ खातो, पण संतांच्या बाबतीत मात्र संत काळाच्या डोक्यावर पाय देतात. जगा काळ खाय आम्ही माथा दिले पाय, बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, बळीवंत आम्ही समर्थाचे दास, घातलिया का सकळी काळासी. आम्ही काळाला सुद्धा ताब्यात ठेवू शकतो, काळावर सत्ता गाजवू शकतो. एवढा अधिकार, एवढी ताकद कोणात आहे तर संतात आहे. म्हणून मनुष्य जन्मात आल्याच्या नंतर कोणत्या का होईना संतांच्या सहवासात जा, संतांचे विचार ऐका, देवाला शरण जा, नामस्मरण करा. मृत्यू आनंददायी होईल, मृत्यूचा सोहळा होईल. जन्मलेला मरणार आहे, पण भक्तिभाव जर असेल तर त्या मरण्याला एक अर्थ राहतो, मरण्याचाही सोहळा होऊ शकतो. आणि नामस्मरणाने यमदूत देखील आपातकालीन मृत्यू करू शकत नाही.
यमो म्हणे काय यमावे, दमो म्हणे कवना ते दमावे.
नामस्मरणाने
आपल्या जीवनात येणारा अपमृत्यू हा टळू शकतो. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये नामस्मरण करावं आणि आपल्या जीवनात येणारा अपमृत्यू आपण टाळावा. कलियुगामध्ये नामासारखं उत्तम आणि सोपं सुलभ साधन उपलब्ध नाहीये. चालता बोलता उठता बसता सर्व कार्य करता भगवंताचं नाव आपण घेऊ शकतो. असं हे भगवंताचं नामस्मरण आपण करून आपलं जीवन धन्य करावं अशीच या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो, इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि चांगले विचार ऐका, आनंदी राहा. धन्यवाद. रामकृष्ण.